पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाच तारखेला ठाण्यात दौऱ्यावर येत आहेत. त्यावेळेला त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन, अनेक प्रकल्पांचं उद्घाटन तसंच जनोपयोगी योजनांचा शुभारंभ होणार आहे. हा दौरा ठाणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि गौरवाचा आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की पंतप्रधान मोदी हे केवळ देशातच नव्हे तर जगात सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत. आजच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रयत्नांमुळे मिळाला आहे, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा विशेष अभिमानाचा क्षण आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी पंतप्रधानांच्या सभास्थळाची पाहणी केली. ते म्हणाले की सर्व तयारी जोरात सुरू आहे आणि या सभेला लाखोंच्या संख्येनं लोक हजेरी लावणार आहेत. ही सभा अभूतपूर्व असेल, अशी सभा याआधी कधीच पाहिली नसेल. मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाणेकरांना आवाहन करताना म्हटलंय की लोकांनी मोठ्या संख्येनं या ऐतिहासिक सभेत सहभागी व्हावं. ठाणेकर हे नेहमी शिस्तबद्ध असतात, त्यामुळे या सभेतही त्यांनी नियमांचं पालन करून शांततेत सहभाग नोंदवावा अशी माझी विनंती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ठाणे दौऱ्याबद्दल ठाणेकरांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे आणि हा दौरा ठाण्यासाठी विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरेल.
मोदीजी आल्यानंतर हे कार्यक्रम जे उपक्रम जे आहेत हे सुरू होतील आणि त्यांना त्यामध्ये ठाण्याच्या विकासामध्ये अधिक भर पडेल आणि ठाण्याच्या विकासाच्या काय म्हणतो मानाच्या एक मानाचा तुरा खोवला जाईल. असं हे ठाणे हे ऐतिहासिक शहर आहे आणि या ऐतिहासिक शहर आणि ऐतिहासिकपण जपण्याचा आपण प्रयत्न केला आहे, त्याच्यामध्ये चार चांद लागतील एवढंच सांगतो.
सर, नियोजन संदर्भात काही विशेष निर्देश संबंधित अधिकारी किंवा इतर लोकांना दिले?
नियोजन बघा, सगळे पूर्ण सर्व अधिकारी, लोकप्रतिनिधी सगळे इथे आपल्याला कामाला लागलेले आहेत. नियोजनामध्ये कुठली त्रुटी राहणार नाही, कारण प्रधानमंत्री महोदयांचा हा कार्यक्रम आहे, त्यामुळे सगळी काळजी आम्ही आणि आमची सर्व टीम घेणार.
सर, एकंदरीत किती लोक गर्दी?
सर, रेकॉर्ड ब्रेक गर्दी असणार आहे.
रेकॉर्ड ब्रेक, आतापर्यंत सगळे रेकॉर्ड तुटतील आणि पुढे मोदी साहेबच याचा रेकॉर्ड तोडू शकतील, अशा प्रकारची मोठी भूतो न भविष्यतो अशा प्रकारची ही सभा आणि अशा प्रकारचा हा लोकार्पणाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होतो.
सर, सामान्य जनतेला जे येणार किंवा सर्व सामान्य जनतेला काही निर्देश देणार का?
सामान्य जनता निर्देश म्हणजे आपण फक्त शिस्तीचं पालन केलं पाहिजे. या ठिकाणी येताना आणि जाताना सुरक्षेचे सर्व उपाय त्याची खबरदारी घेतली पाहिजे आणि आपल्या ठाण्यामध्ये मोदीजी येत आहेत हा आपला अभिमान आहे आणि मग प्रत्येकाने सगळ्या गोष्टी ज्या आहेत नियमाच्या सगळ्या त्याचं पालन केलं पाहिजे आणि एक शिस्तप्रिय ठाणेकर हे दाखवलं पाहिजे.
हिंदी.